प्रहार शिक्षक संघटनेच्या वतीने 5 जिल्ह्यातील शिक्षक एकत्र येऊन करणार आंदोलन. प्रलंबित मागण्या लवकरात लवकर पूर्ण करण्याची मागणी. 2 वर्षापासून 26 मागण्या मान्य झाल्या नाही, आता आंदोलनाशिवाय पर्याय नाही, असे प्रहार शिक्षक संघटनेचे ठाकरे यांनी सांगितले. अमरावती या ठिकाणी निवेदन देऊन चर्चा केली असता शिक्षकांच्या मागण्या आम्ही लवकरात लवकर पूर्ण करू असं आश्वासन देण्यात आलं. आमची प्रशासनासोबत बैठक ठेवण्यात आली आहे. जर त्या बैठकीत आमचे प्रश्न निकाली लागले नाही तर आम्ही आंदोलन करू व आमच्या शिक्षकांच्या थकीत वेतनाचा विषय व आदिवासी भागात काम करत असताना प्रोत्साहन भत्त्याचा विषय निकाली लागला नाही, अतिरिक्त घरभाडे व मेडिकल बिलाचा विषय, पदोन्नतीचा विषय, भरती प्रक्रिया राबवली गेली नाही, या अशा अनेक विषय आमचे असून जर हे निकाली लागले नाही तर आम्ही 19 जूनपासून आंदोलन करू, असा इशारा यावेळी ठाकरे यांनी दिला.
अमरावती विभागातील सर्व पाचही जिल्ह्यांमधील जिल्हा परिषद अंतर्गत कार्यरत जिल्हा परिषद अंतर्गत कार्यरत सर्व प्राथमिक शिक्षक, माध्यमिक शिक्षक, खाजगी अनुदानित वरील सर्व शिक्षकांच्या समस्या घेऊन आज आम्ही प्रहार शिक्षक संघटनेच्या वतीने माननीय विभागीय आयुक्त मॅडम निधी पांडे मॅडम यांना भेटलो आणि त्यांना सर्व एकूण 26 मुद्द्यांचं आम्ही निवेदन या ठिकाणी त्यांना सादर केलं आहे. आणि 26ही मुद्द्यांच्या अनुषंगाने अद्यापपर्यंत 2 वर्षापासून कारवाई शिक्षण विभागाची होत नाही आहे. याच्यामध्ये शिक्षकांच्या थकीत वेतनाचा विषय असेल, याच्यामध्ये शिक्षकांच्या प्रोत्साहन, आदिवासी भागामध्ये कार्यरत शिक्षकांचा प्रोत्साहन भत्त्याचा विषय असेल, अमरावती जिल्ह्यामधली अतिरिक्त घरभाडे भत्त्याचा विषय असेल, त्याच्यानंतर मेडिकल बिलांचा विषय असेल, पदोन्नती प्रक्रिया या ठिकाणी राबवल्या गेली नाही, केंद्रप्रमुख, विस्तार अधिकारी, विशेष शिक्षकांचे तो पण एक विषय होता आणि असे अनेक विषय, असे सर्व 25-26 विषय आम्ही या ठिकाणी निवेदनाच्या माध्यमातून आम्ही विभागीय आयुक्तांना आज दिलेल्या निवेदनातून दिलेले आहेत आणि याच्यावर तत्काळ कारवाई आम्ही मागितलेली आहे. एका आठवड्याचा कालावधी आम्ही या ठिकाणी त्यांना दिला आहे आणि याच्यावर जर कारवाई झाली नाही तर आम्ही 19 जूनपासून बेमुदत धरणे आंदोलन किंवा आमरण उपोषण आंदोलन विभागीय आयुक्त कार्यालयासमोर करू असा इशारा देखील आम्ही निवेदनाच्या माध्यमातून दिलेला आहे. विभागीय आयुक्त मॅडमनी अतिशय चांगल्या पद्धतीनं आम्हाला प्रतिसाद देऊन सर्व सविस्तर एक एक मुद्द्यानुसार चर्चा केली आणि सर्व पाचही जिल्ह्यातील मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना या संदर्भाने अहवाल मागितलेला आहे. एका आठवड्यात अहवाल सादर करण्याच्या सूचना त्यांनी सर्व सीओंना दिलेल्या आहेत आणि एका आठवड्यानंतर अहवाल आल्यानंतर त्या संदर्भाने विभागीय मीटिंग प्रहार शिक्षक संघटनेची या ठिकाणी विभागीय आयुक्त कार्यालयात होणार आहे आणि त्या मीटिंगच्या माध्यमातून सर्व विषय मार्गी लागतील अशी आशा आहे. परंतु जर हे झालं नाही तर आम्ही आंदोलनावर मात्र ठाम आहोत.